नमस्कार, आज आपण बनवूया होळी आणि महाशिवरात्रीला बनवली जाणारी thandai. एका भांड्यात दहा बारा काजू घ्यावे, तसेच दहा बारा बदाम, दहा बारा पिस्ता, एक टेबलस्पून सुकवलेले टरबूजाच्या बिया म्हणजेच मगज बी, दोन टीस्पून बडीशेप, एक टेबलस्पून खसखस, दहा बारा काळी मिरी, पाच ते सहा हिरवी वेलची व एक टीस्पून सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. त्यात एक कप पाणी घालावे. सर्व दोन ते तीन तास किंवा रात्रभर भिजत ठेवावे. दोन ते तीन तासांनी सर्व साहित्य पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यावे. मिक्सरमध्ये फिरवून त्याची रवाळ पेस्ट तयार करावी. जर तुम्हाला रवाळ पेस्ट नको असेल तर बारीक पेस्ट करावी. दुसरीकडे अर्धा लिटर दूध उकळवून घ्यावे. त्यात आवडीनुसार साखर घालावी. मिक्स करून साखर विरघळून घ्यावी. तसेच तीन ते चार केसरच्या काड्या घालाव्या. केसरने दुधाला छान रंग व फ्लेवर येतो. मग त्यात तयार केलेली पेस्ट घालावी. पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व छान मिक्स करून घ्यावे. मग पाच मिनिटे दूध उकळवून घ्यावे, म्हणजे सर्व फ्लेवर्स छान दुधाला लागतील. एकदा का दूध उकळले की गॅस बंद करून दूध पूर्णपणे थंड करून घ्यावे. वरून त्यात गुलाबाच्या पाकळ्या, सुक्या मेव्याचे काप व केशर घालावे. ही thandai फ्रीजमध्ये ठेवून किंवा यात बर्फ घालून थंड सर्व्ह करावी.